गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या मोरिवली एम I D सीतील रासायनिक कंपनीला लागलेल्या भीषण आगीत संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मोरिवली एम I D सीत स्पीड इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड नावाची रासायनिक कंपनी आहे. या कंपनीत पोटॅशियम परमॅंगनेटचं उत्पादन केलं जातं. या कंपनीत आज सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास रासायनिक प्रक्रियेदरम्यान आग लागली. कंपनीत केमिकलचा मोठा साठा असल्यामुळे काही क्षणातच ही आग भडकली आणि कंपनीत मोठमोठे स्फोट होऊ लागले. मात्र कंपनीतील कर्मचाऱ्यांनी प्रसंगावधान राखत कंपनीच्या बाहेर पळ काढल्यानं कुणालाही इजा झालेली नाहीये. या आगीची माहिती मिळताच अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर आणि एम I D सीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे प्रयत्न सुरू केले. अखेर दोन तासांच्या अथक प्रयत्नांनी आठ वाजताच्या सुमारास फोमचा मारा केल्यानंतर ही आग विझवण्यात आली. दरम्यान या आगीनंतर कंपनीवर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. या कंपनीकडे inorganic compound production licence असून त्यामध्ये ज्वलनशील रसायनांचा समावेश नसतो. मात्र तरीही कंपनीने डाय इथाईल ऑक्झोलेट, इथाईल अल्कोहोल यांच्यासारखे ज्वलनशील ऑर्गॅनिक केमिकल कंपनीत ठेवल्याची चर्चा आहे. त्यामुळे कंपनीत मूळ उत्पादन सोडून दुसरंच उत्पादन सुरू होतं का, असा प्रश्न उपस्थित झालाय. आता एम I D C प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि अग्निशमन दलाच्या पाहणीनंतरच आगीमागचं नेमकं कारण आणि नेमकी कोणत्या रसायनांमुळे आग लागली हे स्पष्ट होऊ शकणार आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.